सांगलीच्या जागेसाठी काँग्रेसकडून ठाकरेंना चांगली ऑफर, पृथ्वीराज बाबांकडे जबाबदारी. महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेवरून निर्माण झालेला तिढा अद्याप सुटलेला नाही. सांगलीच्या जागेचा विषय ठाकरे सेना आणि काँग्रेसनं प्रतिष्ठेचा केलेला आहे. सांगलीसाठी काँग्रेसचे विशाल पाटील आग्रही आहेत. त्यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केलेली आहे. काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील अडून बसल्यानं वरिष्ठ नेत्यांची अडचण झाली. यातून मार्ग काढण्यासाठी आता काँग्रेसनं उद्धव ठाकरेंना नवा प्रस्ताव दिला आहे. सांगलीची जागा आम्हाला सोडा आणि मुंबई उत्तरची जागा तुम्हाला घ्या, असा प्रस्ताव काँग्रेसनं उद्धव ठाकरेंना दिला असल्याचं वृत्त आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून हा प्रस्ताव ठाकरेंना देण्यात आलेला आहे. मतदारसंघाची अदलाबदल करण्यासाठी काँग्रेसकडून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे उद्धव ठाकरेंशी चर्चा करत आहे. सांगलीची लढत उद्धव ठाकरेंसाठी अवघड आहे. सांगलीत उद्धव गटाची फारशी ताकद नाही. त्यांची संपूर्ण मतदार काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर आहे. सांगलीत जी अवस्था उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची तीच स्थिती काँग्रेसची उत्तर मुंबईत आहे. काँग्रेसकडे उत्तर मुंबईत तगडा उमेदवार नाही, त्यामुळे SANGLI द्या आणि उत्तर मुंबई घ्या अशी ऑफर काँग्रेसनं ठाकरेंना दिली आहे. एकोणीस एप्रिलपर्यंत सांगलीसाठी उमेदवारी अर्ज भरायचा आहे आणि त्याआधी ठाकरे सकारात्मक प्रतिसाद देतील अशी आशा काँग्रेस नेत्यांना वाटत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.